या ठिकाणी या राज्याला दिशा दिली जाते. सगळं जग भाजपकडे पळत असताना या तालुक्यातलं मातब्बर घराणं मोहिते पाटील आणि विरोधक मात्र या भाजपचं थोडं सांगा ना, या राज्यातली सत्ता ही सभा घालवणार आहे. आणि अशा या ऐतिहासिक सभेसाठी या ठिकाणी खरोखर ज्यांनी पवार साहेबाला स्वतःच्या वडिलाप्रमाणे काळजी घेतली, राज्यामधले सगळे गेले असताना सुद्धा साहेब मी तुमच्या बरोबर आहे ही भूमिका ठेवली, ते उद्याचे भावी मुख्यमंत्री माननीय जयंतरावजी पाटील साहेब या तालुक्याचे चाणक्य आणि निश्चितपणानं या तालुक्याचं महत्व कायम राहिलं पाहिजे. जुन्या पिढीचे आहेत पण निश्चितपणानं त्यांच्याकडं राजकारणाचे अष्टपैलू गुण आहे. ते आज या मंचावरती आहेत. एकदा टाळ्याच्या गजरामध्ये आपल्या लोकसभेचे एक दमदार उमेदवार, आमचे सहकारी, आमच्याच वयाचे, जे उद्या निश्चितपणानं खासदार होणार आहे आणि तुम्हा सगळ्यांना ही खात्री आहे अशी धैर्यशील भैया या ठिकाणी गेल्या अनेक वर्ष चळवळीमध्ये काम केलेले आमचे सहकारी आहेत. अनेक जणांची नावं घेण्यासारखे मच्छिंद्र आबा, मालका बापू, तुका भाऊ पासून सर्व तोला मेलाची जवळजवळ साठ सत्तर मंडळी या ठिकाणी बऱ्याचशा जणांची नावं राहू शकतात आणि मानापमानाचा विषय होऊ शकतो, म्हणून विकासदादासह सगळी मंडळी आणि ज्या लोकांनी गेल्या पंचवीस तीस वर्षाच्या संघर्षामध्ये माझ्या बरोबर सुख दुःखामध्ये सामील झाला ती सर्व या तालुक्यातील प्रमुख नेते मंडळी, तरुण मित्रांनो आणि माझ्या भावांनो, निश्चितपणानं गेली दहा वर्ष त्याच्या पाठीमागे मी जात नाही, पण दहा वर्षापासून भारतीय जनता पार्टीची सत्ता या राज्यामध्ये होती आणि भारतीय जनता पार्टी मधून आपण लढलो होतो. त्यावेळी आपले आनंद खंडागळे हे घटक पक्ष म्हणून त्या ठिकाणी थोड्याफार मताने पराभूत झाले होते आणि त्यानंतर पाच वर्षाचं सरकार आलं आणि त्या पाच वर्षाच्या सरकारमध्ये त्या सरकारने आपला कुठेही विकास असेल, वेगवेगळ्या माध्यमातून आपल्याला मदतीचा हात असेल, असं कोणतंही धोरण त्या ठिकाणी त्यांनी केलं नाही आणि सत्तेच्या धुंदीमध्ये त्यांना आपण कुठं दिसलो पण नाही. एकोणीसची लोकसभा आली आणि त्या एकोणीसच्या लोकसभेमध्ये मोहिते पाटील सुद्धा भारतीय जनता पार्टीमध्ये आले. आपण हा पुरोगामी माढा मतदारसंघ हा भारतीय जनता पार्टीच्या ताब्यामध्ये दिला. आपल्या तालुक्याने एक लाख सोळा हजार इतकं मताधिक्य दिलं आणि त्याच्या जोरावरती भारतीय जनता पार्टीचे खासदार निवडून आले. मित्रांनो, त्यानंतर मात्र पार्टीच्या डोक्यामध्ये वेगवेगळे विषय शिजायला लागले. मोहिते पाटलाचं संस्थात्मक राजकारण पकडून त्यांना वेगवेगळ्या पद्धतीनं धाक दपटशा दाखवण्याचं माध्यम सुरू केलं गेलं. त्यावेळी कोणत्या प्रकारची सत्ता असताना या राज्यातल्या सत्तेमध्ये सहभागी करून घेतलं नाही आणि आपल्या गटाला मात्र कायमस्वरूपी मोहिते पाटलाची भीती घालायची. जानकर आणि मोहिते पाटील कधी एक होऊ शकत नाही ही मानसिकता ठेवून त्यांनी प्लॅन बनवला, प्लॅन. आणि त्या ठिकाणी सांगितलं गेलं की तुम्ही दोघांनी लढायचं नाही, बीडहून आणलेलं हे पार्सल चालवायचं. मित्रांनो, मी जन्मजात बंडखोर असल्यामुळे मी काय ऐकलं नाही.
मी थेट जयंत पाटील साहेबांचं घर गाठलं आणि मी लढणार म्हणून सांगितलं. मित्रांनो, त्या निवडणुकीमध्ये आपण घसरलो. पुन्हा पाच वर्ष या निवडणुकीमध्ये मोहिते पाटील परिवारालाही काही दिलं गेलं नाही आणि आपला तर विचार केला गेला नाही. पाटील साहेब, मी सध्या राष्ट्रवादी अजितदादा पवार गटामध्ये आहे, त्याबाबत मी पुढे सांगणार आहे, पण मी त्या गटामध्ये आहे, पण माझा राग भाजपवरती आहे. गेली पस्तीस वर्ष हा भाजप कुठं होता, काय होता आणि त्याला कुठं नेऊन पोचवलं, त्यामध्ये आमच्या ह्या गटाचं योगदान आहे. आणि मग एक वर्षापर्यंत आम्ही पाहिलं की एक राज्यामध्ये प्लॅन शिजत होता, या जिल्ह्यातली सगळी नेतृत्व मारायची आणि माळशिरस तालुक्यामधलं मोहिते पाटलाचंही नेतृत्व बाजूला करायचं आणि उत्तमराव ऐवजी संस्कृती सातपुतेंना या ठिकाणी आमदार करायचे, त्याला सोलापूरमध्ये निवडून आणायचं. मित्रांनो, दोन हजार एकोणीस ला आम्ही दोघंही फसलो होतो. या वेळेला मात्र हा प्लॅन काय आजचा नाही, बाळदादांना माहिती नसेल, पण धैर्यशील भैयाने आणि आम्ही सहा महिन्यापूर्वी हा प्लॅन तयार केला की तुम्ही तिकीट मागायचं आणि मीही तिकीट मागायचं. आणि ह्यांना मात्र ह्यातली सुतराम कल्पना आम्ही येऊ दिली नाही. पुढं पुढं जात राहिलो. सोलापूरमध्ये आमचे हजारो कार्यकर्ते, दोन तीन हजार कार्यकर्ते पंधरा तीन तीन आठवडे राबत होते, पण मला कल्पना होती हे तिकीट दिलं जाणार नाही. धैर्यशील भैया हे गावोगाव फिरायचे, तालुका तालुका फिरायचे आणि प्रत्येक मुलाखतीमध्ये असं सांगायचे की मी लोकांचा अंदाज घेतोय, मी अंदाज घेतोय. मी एक दिवशी फोन केला, अहो तुम्ही उभा राहणार आहे हे सांगितल्याशिवाय लोक पेटणार कशी? आणि एक दिवशी त्यांनी सांगून टाकलं की मी सुद्धा इच्छुक आहे. आणि मग या लढाईला सुरुवात झाली. मित्रांनो, भारतीय जनता पार्टीनं जसं अशोकराव चव्हाणासहित अनेकाला फसवलं, तसं आमची ही जी कल्पना आहे ही आम्ही कुणालाही समजू दिली नाही. सगळा तालुका हादरून गेला. उत्तमराव जानकरांना विमानानं नेलं आणि त्याच दिवशी जयंत पाटील साहेबांची या तालुक्यामध्ये सभा होती. जयंत पाटील साहेब ते सगळे जग द्यायला तयार होते. बाहेरच्या बाजूला बावनकुळे साहेब उभे राहिले होते. उत्तमराव जरा इकडे या, तुमचा काहीतरी बुडापासून घोळ दिसतोय, तुम्ही मागायचं काहीच बोलत नाही, गेली अर्धा तास चर्चा चालू आहे, पण तुम्ही नेमकं काय तुम्हाला म्हणायचं मला कळलं नाही. तुमचा देवेंद्रजीवर विश्वास नाही का? मी गडकरी साहेबांचं बोलणं करून देऊ का? मित्रांनो, मी त्यांना काय मागत होतो, तुम्ही पुढचं मला काही देऊ नका. मेली माझी गेलेली आणि माझ्या एक लाख लोकांची दहा वर्ष वाया गेलेली याचा हिशोब मागण्यासाठी फक्त मी आलेलो आहे. तुम्ही विमान भरून पाठवलं, आता मंत्री केला, परिषदा दिल्या, निवडून आणण्यासाठी सगळी ताकद देऊ, हा व्हॅक्यूम भरून काढा, मोहिते पाटलाला ताणून काढू, अमुक करू तमुक करू, पण ह्याच मोहिते पाटलाला ह्याच उत्तम जानकरनं उभा केलेलं होतं आणि दगा देणं आणि दगा देणं माझ्या रक्तामध्ये नव्हतं. मित्रांनो, कुठल्याच तालुक्यामध्ये असं उदाहरण घडणार नाही.
जर आपण शब्द दिला असेल तर त्या ठिकाणी प्राणापेक्षा सुद्धा तो पाळला गेला पाहिजे. आणि ज्या वेळेला मोहिते पाटील कोणत्याही किमतीवर थांबत नाहीत म्हटल्यानंतर जयंत पाटील साहेब गेल्या आठ दिवसापासून तीनशे दोनची लेखणी धैर्यशील भैयाच्या विरोधामध्ये चालू आहे. एक दोन दिवसामध्ये त्यांच्यावरती गुन्हा दाखल करायची प्रोसेस अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहे. गुन्हा आहे दोन हजार वीस सालचा. आज निवडणुकीला उभा राहत आहेत म्हणल्यानंतर मला या सरकारला सांगणार, तुम्ही फक्त गुन्हा दाखल करा, धैर्यशील भायांना जेलमध्ये बसू द्या. हा उत्तम जानकर उभा आहे म्हणून ही सहा तालुक्यामधला रणमैदान नाही जर गाजवला आणि तीन लाख मताच्या फरकाने निवडून आणलं. नुसतं एवढाच नाही, ज्या दिवशी निवडणुकीचा निकाल होईल त्या दिवशी बेल नाही तर जेल फोडून धैर्यशील भैयाची मिरवणूक त्या जिल्ह्यामधून काढल्याशिवाय राहणार नाही. अरे आजच तुम्हाला हे दिसतं का? राजकारणामध्ये अनेक पिढ्या, मी गेली पंचवीस तीस वर्ष झाला जयंत पाटील साहेब राजकारण करतोय. या प्रत्येक माणसाच्या मनामध्ये एक शंका आणि मलाही फोनवरती आणि प्रत्येक माणूस सांगतोय, जयंत पाटील साहेब त्यांना एक भीती दाखवली जाते जशी मलाही तुमचा दाखलाच ठेवणार नाही. न्याय संस्था आमच्या काचेखाली आम्ही रगडतो, तिच्या नरडीवरती आमचा पाय आहे आणि तुमचा दाखला आम्ही ठेवणार नाही. मग तुम्ही कसं आमदार होणार? तुम्ही सुद्धा काळजीत पडलाय ना. हा उत्तम जानकर चटणी भाकरी खाऊन तेल संपल्यानंतर मोटरसायकल पालथी पाडून पंपापर्यंत नेणारा हा उत्तम जानकर आहे. चळवळीच्या टप्प्यावरती मी कधी ग्रामपंचायतीचा सदस्य होईन असं मला कधी वाटलं नव्हतं.
मित्रांनो, राजकारणामध्ये शत्रुत्व सुद्धा असतं. मोहिते पाटलाने माझ्यावर सुद्धा सत्तावीस केसेस दाखल केल्या. म्हणजे मी काय गुन्हेबाळ होतो असं नाही. मी दिसला तलाठी की मार थोबाडी, दिसला पाटकरी की बुडव पाण्यात, माझाही धंदा असाच होता. परंतु निश्चितपणानं सांगतो की ही महाराष्ट्राची परंपरा नाही. ही उत्तम जानकर आमदार होण्याची लढाई नाही, ही लढाई या राज्यावरती आलेल्या संकटाची आहे. मित्रांनो, पद येतील जातील ते उत्तमराव जानकराच्या धमक आहे. जर कुठली न्यायव्यवस्था अशी वागत असेल तर हा उत्तमराव जानकर बॉम्ब बनून त्या ठिकाणी काम केल्याशिवाय सोडणार नाही. माझ्यामध्ये ती धमक आहे. मी कायद्याचा अभ्यासक आहे. मी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचा कोल्हापूर युनिव्हर्सिटीचा गोल्ड मेडलिस्ट आहे. त्यामुळं तुम्ही अशा धमक्या देण्यानं, म्हणून जयंत पाटील साहेब आपल्याला विनंती आहे की निश्चितपणानं मी काय माझा पक्ष सोडणार नाही, मी माझ्याच पक्षात राहणार आहे. कारण आमच्या बाळदादांनी शब्द दिलाय आणि दादानं शब्द दिला की तो मला पाळावा लागतो. बारामतीचा पराभव केल्याशिवाय आणि त्या ठिकाणी सुप्रियाताईला निवडून आणल्याशिवाय मी ह्या पक्षातनं हटत नाही. आमच्या पक्षप्रमुखाचा पराभव आणि तिथं अडकलेलं हे घड्याळाचं चिन्ह घेऊन पुढचा आपण निर्णय निश्चितपणानं करू. मी पक्ष पक्षीय असो अपक्ष असो, जयंत पाटील साहेब, तेव्हा मी असो किंवा माझा कार्यकर्ता असो, माझ्यासाठी पद महत्वाचं नाही. मी काल बी नेता होतो, आजही आहे आणि उद्याही असणार आहे. पदापेक्षाही या तालुक्यातला स्वाभिमान महत्वाचा आहे. या तालुक्याला, जिल्ह्याला ज्याही पद्धतीने गेल्या दहा वर्षामध्ये नागवलेला आहे.
एकही आमदार दुसऱ्या बरोबर नाही. ही अशी अवस्था या जिल्ह्यामध्ये कधीही झालेली नव्हती. आणि म्हणून <clears throat> निश्चितपणानं भाषण फार लांबवणार नाही. या तालुक्यातलं बाळदादांना आकडा काढलेला आहे तो एक लाख चाळीस हजाराचा. आपल्याला त्यात थोडी वाढ करायची आहे. वाढ कशी करायची आहे? आपले तीनशे चाळीस बूथ आहे, यामध्ये प्रत्येकानं गेल्या वेळेला जर सहाशे असेल तर आपल्याला सातशे करायचं आहे. गेल्या वेळेला आपलं चौसष्ट टक्के मतदान झालं होतं आणि माढ्याचं मात्र सत्तर टक्के झालं होतं. आपल्याला हे मतदान सत्तर टक्के पोल करायचं आहे. सत्तर टक्के पोल केलं तर दोन लाख सात हजार अधिक ही तेहतीस हजार म्हणजे दोन लाख चाळीस हजार होता. बाळदादांचा आकडा एक लाख चाळीस हजार अधिक चाळीस हजार किती झाला? मग माढा खिशात, मग हल्ला सोलापूर आणि बारामती वरच्या भागातले खुडूस पासून आधे इधर आणि वेळापूर पासून खालचे आधे उधर. ही आपल्याला सुरुवात करायची आहे. या तालुक्यामध्ये फार मोठं काही काम आहे असं मला वाटत नाही. आपला माणूस एकही मला बाजूला दिसत नाही. आणि मित्रांनो, मला तुम्हाला विनंती करायची आहे, मनापासून विनंती करायची आहे, माझ्या वेळेला तुम्ही नाही आला तरी चालेल. मी काय दीड लाखांना दोन लाखांना निवडून आलो काय लाखांना आलो काय फार फरक पडणार नाही. पण ही वेळ आणीबाणीची आहे, ही महाराष्ट्राच्या परिवर्तनाची आहे. मोहिते पाटलांनी सुद्धा धाडस केलं, अनेक संकटावरती मात करून ते बाहेर पडलेले आणि ते केवळ उत्तम जानकर आणि उत्तम जानकरच्या शब्दावरती विश्वास ठेवून पडलेले आहे. विमान आणलं काय आणि आज येणारं बोईंग माघारी पाठवलं काय? निश्चितपणानं आपण दिलेला शब्द हा पाळला पाहिजे. आपण एकत्र प्रामाणिकपणानं आलो पाहिजे. म्हणून प्रत्येक बूथवरती आपण शंभर मतं ही वाढवली पाहिजे. दुसरा जयंत पाटील साहेब, तुमच्यातल्या एका हिरोनं कोर्टामध्ये धनगर समाजाच्या एसटीच्या आरक्षणाची केस दाखल केलेली आणि निकाल लागणार लागणार आणि हायकोर्टामध्ये सुद्धा आणि सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा धनगर आणि धनगड वेगळे आहे अशा पद्धतीचा त्या ठिकाणी निकाल दिलेला आहे. धनगर समाजाच्या बांधवांना मलाही सांगायचं आहे, भाजप आणि धनगर सुद्धा वेगवेगळा आहे, हे सुद्धा आपल्याला येणाऱ्या निवडणुकीमध्ये दाखवून द्यावं लागणार आहे.
आणि हे आपल्याला करायचं आहे. निश्चितपणानं सांगा की पाठीमागची कारणं काढू नका की मी कधी मोहिते पाटलाचं बटनच दाबलं नाही, माझा हात कधी तिकडे गेलाच नाही. अजूनही कुणी कुणी अशा पद्धतीची चर्चा, आज मोहिते पाटीलच उत्तमराव जानकरांचं बटन दाबणार आहे. त्यामुळं कुणी अशा प्रकारचा मनुष्य वागता कामा नये किंवा एकही मनुष्य आपल्यापासून बाजूला राहता कामा नये. ही एकमेकाच्या विश्वासावरची ही लढाई आहे. आणि म्हणून सोलापूरला ज्याही पद्धतीनं नाव राम आहे, पण वागला काय बघितलं का? रामनवमीचा कार्यक्रम आणि एक माझ्या मुलीसारखी आणि अनेक महिला आहेत. राम मर्यादा पुरुष होते, त्याची घोषणा, त्याचा हातवारे निश्चितपणानं पाच वर्ष मोहिते पाटील कुटुंबियांनी सोसलं. पण आता मात्र आपल्याला माळशिरस तालुक्यामध्ये काम नाही. माळशिरस तालुका बाळदादाही नियोजन करतील. आपले सगळे कार्यकर्ते तुम्ही किमान पाच पाच दिवस तरी सोलापूरसाठी गेलं पाहिजे आणि पश्चिम भागातल्या लोकांनी बारामतीसाठी गेलं पाहिजे. मी त्या ठिकाणी जमल त्या पद्धतीनं सभेसाठी किंवा वेगवेगळे वेळ देणार आहे, एवढं निश्चितपणानं सांगतो. वेळ खूप झालेला आहे, जयंत पाटील साहेबांनाही पुढे जायची गडबड आहे. परंतु मित्रांनो, हा ऐतिहासिक क्षण आहे आणि हा नियोजनबद्ध पद्धतीनं आम्ही घडवून आणलेला आहे, ठरवून केलेला आहे. बाळदादांनाही त्याची थोडी उशिरा कल्पना आली. मागच्याच महिन्यामध्ये मी जवळजवळ हैदराबादला जात असताना धैर्यशील यांचा एक फोन आला, तातडीनं पुण्यामध्ये यावं लागतंय, काही विषयांची चर्चा करायची आहे. मग काही माणसांना विमानानं बोलवून आम्ही हैदराबादनं पुण्यामध्ये घेतलं आणि त्या ठिकाणी मात्र पक्क ठरलं आणि हे पक्क आज तुमच्या पुढं उघड करतोय. निश्चितपणानं आपण या पद्धतीनं वागूया. या ठिकाणी बाळदादा आलेले आहेत, ते आपल्याला मार्गदर्शन करतीलच, पण आपणही एवढ्या मोठ्या संख्येनं आला त्याबद्दल तुम्हा सर्वांचं मनापासून आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद चेअरमन साहेब. खऱ्या अर्थानं आज तुमच्यासाठी मला या सगळ्यांना सांगावंसं वाटतंय, अरे ना शाप आहे ना पाप आहे या माढा मतदारसंघालाच नव्हे तर संपूर्ण देशाला भाजपवाल्यांचा ताप आहे. परंतु काळजी करू नका बांधवांनो, हे मोहिते पाटील आणि जानकर यांची जोडगोळी त्या सगळ्या भाजपवाल्यांचा बाप आहे, भाजपवाल्यांचा बाप आहे. एकदा जोरदार होत्यात. यानंतर आपल्या समोर येत आहेत आपल्या माढा मतदारसंघाचं नाव दिल्लीमध्ये गाजवण्यासाठी निघालेला आपल्या या माळशिरसकरांचा तरुणा तरुण तडफदार नेतृत्व धैर्यशील भैया मोहिते पाटील. दोन मिनिटं बोला.
एकच मिनिट, तुम्हाला निर्णय विचारायचा राहिलाच की. हात हात वर करून सांगा सगळेजण, आले का समर्थन?
सगळ्यांचे हात वरती, सगळ्यांनी आपल्या मोबाईलचे एका हाताने मोबाईलचे टॉर्च लावा सगळ्यांनी.
टॉर्च टॉर्च लावा सगळेजण, टॉर्च लावा सगळेजण, टॉर्च लावा.
ऑपरेटर दादा लाईट एका मिनिटासाठी ऑफ करा.
लाईट लाईट ऑफ करा सगळ्यांनी, टॉर्च लावा.
सगळ्यांच्या टॉर्च वरती.
धन्यवाद
उत्तमराव जानकर तुम आगे बढ़ो,
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
धैर्यशील भैया तुम आगे बढ़ो.